मनोज भैया, तुमचा आदित्य यावर्षी इयत्ता पहिलीला जाणार असेल. कोणत्या शाळेत घालणार आहात त्याला?
आदित्यला आम्ही तालुक्याच्या शाळेत घालणार आहोत, कारण तालुक्याची शाळा खूप मोठी आहे आणि विद्यार्थी संख्या पण खूप आहे. तुम्ही कोणत्या शाळेत घालणार आहात आरोहीला?
आम्ही आरोहीला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा दाभोळे नंबर 1 या शाळेत घालणार आहोत. कारण आता जिल्हा परिषदेच्या शाळेतसुद्धा यावर्षीपासून CBSE pattern सुरू झाला आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक उच्च शिक्षित असून कोणतीही फीज घेतली जात नाही. तसेच मुलांच्या गुणवत्तेसोबत मुलांच्या कलागुणांचा विकास होण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. जिल्हा परिषद शाळेत मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट, सॉक्स दिले जातात. मुलांच्या शारीरिक वाढीसाठी उत्तम असा पोषण आहार दिला जातो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाचा प्रवेश आजच जिल्हा परिषद दाभोळे नंबर 1 येथे निश्चित करा.
हो ताई, आम्ही पण आदित्यला जिल्हा परिषदेच्या शाळेत घालणार. धन्यवाद ताई, मला शाळेबद्दल सांगितल्याबद्दल.